रामकृष्ण हरी मंडळी, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे घाटी रानमाणूस. आणि आजचा ब्लॉग असा आहे की मी आता सध्या आलो आहे बघा आमच्या शेतामध्ये, भांगलायचं चालू आहे आणि माझ्याकडे एक स्पेशल काम दिलेलं आहे, ते म्हणजे गाय काढणं. आता गाय हा काय प्रकार असतो ते तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो बघा. या गाय म्हणजे मित्रांनो काय असते, हे असं बघा भाताच्या मध्ये घाण ठेवलेले असते. ही ही बघा इथं ठेवले, ही बघा इथं काढलेले आहे. हे असं पूर्ण सरीमध्ये ठेवलेले असते. त्याचा दुसरा प्रकार तुम्हाला दाखवतो. हे असे भात दोन्ही साईडला असं फाकलं जातं. हे दोन्ही साईडला असं भात दाबल्यामुळं मधून वाट होते चालत जायला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उंदीर वगैरे असतोय तो शक्यतो भातामध्ये येत नाही, आणि जरी आला तर त्याला पक्षी किंवा घार किंवा सर्प हे त्याला लगेच पटकन पकडू शकतात, म्हणून ही अशी त्यांना वाट बनवली जाते. त्यामुळं उंदीर लागत नाही आणि आपलं भात एकदम स्वच्छ राहतं. आता तुम्हाला जी गाय दाखवली ती ही बघा अशी गोळा करून ठेवलेली असतात या प्रकारे. आणि ती नंतर आपण एका पातीमध्ये बा बकेटमध्ये किंवा पाटीमध्ये घ्यायची आणि ती एका साईडला शेताच्या एका कोपऱ्यावरती नेऊन ठेवायची. हे बघा हे असं आहे. आणि आता इथं बघा आमची आई आहे, काकी आहे, इथं भांगलायला लागलेत. एक वाप आहे आणि खाली एक वाप आहे, अशी दोन तीन वाप आहेत इथं आपले. सांगतो आता ही गाय काढायची आहेत आपल्याला आणि एका पाटीमध्ये भरायची आणि ती नंतर नेऊन एका कोपऱ्यावरती किंवा एका जिकडं गवत उगवतं अशा ठिकाणी नेऊन टाकायची ती. तर चला तुम्हाला दाखवतो कशी गाय गोळा करतो ती मी. हे बघा हे अशी घ्यायची मित्रांनो आणि याच्यामध्ये स्वच्छ अशी भरून घ्यायची. नंतर इथून ही पाटी उचलायची आणि तिथं पुढं तिथं घेऊन जायची, ते भरायचं आणि परत इथं घेऊन यायची. आणि मग एकत्र सगळी झाल्यानंतर ही पाटी उचलायची आणि तिकडं कोपऱ्यात नेऊन तिकडं किंवा इथं ढीग मारला तिथं नेऊन टाकायची ती. तसं पाहता आमच्याकडं घाटावरती बघायला गेला तर मित्रांनो दोन प्रकारच्या शेती जास्त केली जाते पश्चिम महाराष्ट्रामध्ये म्हणा इकडं. एक तर ऊस शेती आणि एक तर भात शेती. आता ही भात शेती तुम्हाला मी दाखवली बघा, ही माझ्या पाठीमागं आहे. हा पूर्ण आपला प्लॉट आहे तिथपर्यंत बघू शकता वापाय. आणि दुसरी भात ऊस शेती असते, तर ऊस शेती पण आहे आपल्या इथं बाजूलाच, ती पण तुम्हाला दाखवतो बघा. माझ्या पाठीमागं तुम्ही बघाल तिथं खाली ऊस आहे. हा बघा हा पाठीमागं सगळा हा पूर्ण ऊस आहे. आणि इकडं दुसरा एक प्रकार केलेला आहे, आमचे मित्र आहेत संदीप संदीप पाटील, त्यांनी हा बघा ही आवट केलेली आहे. आवट म्हणजे नाचणी, जी काळी नाचणी असते ना मित्रांनो, तिचं केलेलं आहे बघा. त्याचं हे फूल आलेलं आहे इथं बघा, आत्ताचं फूल यायला लागलं आहे. ही नाचणी केलेली आहे इथं, मस्त आले नाचणी.
तर तुम्हाला कसा वाटला व्लॉग सांगा, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. सपोर्ट राहून दे तुमचा. धन्यवाद.